在这里都完了。 ॲक्च्युली कारखाना मेंटेनन्सचे काम चालू असताना मेंटेनन्सची कामं चालत असताना एका ठिकाणी खोलाखोलीची कामं चालू होती मगाशी मी माझ्या बोलण्यामध्ये बोलून गेलो पण बेसिक याच्यामध्ये शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली आहे एका ठिकाणी ऑइल सांडलं होतं थोडंसं सा बघायच असतो स्वच्छता चालू असताना वायरिंग शॉर्ट झाल्यामुळं शॉर्ट झाल्यामुळे आग लागली त्यामुळं यात अग्निशामक दलाच्या लोकांना लगेच कौल अग्निशामक दलाच्या लोकांनी याच्यावरती मध्ये आणलेला आहे त्यामुळे याच्यामध्ये कुठली जीवीधानी नाही तर कुठलाही माणूस आत नाही आहे शॉर्ट मुळे आग लागली आहे ह्या विषय याच्यामध्ये आता आग लागल्यामुळे लगेच लक्षात येत नाही पण अंडर कंट्रोल ह्याच्यावर काम करायचं चाललंय हे बघ लक्षात येईल आग विजल्यानंतर लक्षात येईल की वायरिंग शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली कोल्हापूर महापालिका अग्निशमन विभागाच्या कंट्रोल रूमला राजाराम कारखान्याला आग ला लागली म्हणून आम्हाला सव्वा दहा वाजता फोन आला होता त्यानुसार आम्ही आपल्या महानगरपालिकेच्या सगळ्या सहाच्या सहा गाड्या आम्ही इकडे जागेवर पोहोचवलेल्या आहेत एक गाडी आमची एअरपोर्टवर होती गाड़ी मदे वापर ले ले। गाड़ी ले ले ले। ती पण आम्ही मागून घेतली होती त्यानंतर एनकॅपमधनं एक गाडी आल्या ती पण आपण ह्याच्यामध्ये वापरलेली आहे राजारहून कारखान्यांनी ऑलरेडी आग लागल्यामुळे बाहेरच्या नगरपालिकेला पण फोन केला होता त्यानुसार वडगाव नगरपालिकेची गाडी पण इथे आलेली आहे आणि स्वतः कारखान्यांची पण फायरची सिस्टीम चालू आहे त्या सिस्टीमने आपण गा गाडी भरायचं आता काम चालू आहे सव्वा दहा वाजता वर्दी आली होती आपण साडे अकराला ही आग पूर्णपणे भिजलेली आहे सध्याची आग ही इंजिन रूम मध्ये लागली असल्याने थोडंसं ऑइल मिक्स आणि बगास मिक्स असल्यामुळे ऑइल फायर होती त्यामुळे आम्ही फोमचा वापर करून फोम आणि पाण्याचा वापर करून आपण ही आग विझवलेली आहे आता कुलिंगचं काम हे आपण आता पाण्याच्या सहाय्याने करतो आग नियंत्रणात आहे आग पूर्णपणे आहे आता नुकसानीचं मी वर्णन आता सांगू शकत नाही कारण का मला आता ह्यांच्याशी कंपनीच्या माणसांशी बोलायला लागेल त्यानुसार आपल्याला इंजिन रूममध्ये किती नुकसान झाले काय ते जोपर्यंत आपण डिसमेटेल करतो तोपर्यंत आपल्याला कळणार नाही कारण का हीट आणि ऑइलचं टायर असल्यामुळे मे बी नुकसान झालं असणार आहे तर आम्ही ते कमीत कमी नुकसान होईल याची काळजी करून आम्ही आग विचारले एकूण एकूण म्हणजे महापालिकेच्या सहा गाड्या आहेत एम कॅपची एक गाडी आहे वडगाव नगरपालिकेची एक आहे आणि त्यांचे चार वॉटर टँकर आहेत जे ट्रॅक्टर माउंटेड आहेत ज्याला डिझेल पंप आहे दहा बारा गाड्या असतील आमचे कर्मचारी आहेत आमचे सगळा स्टाफच इथे म्हणायचं म्हटलं तर चालेल कारण की आमचे जे स्टाफ जी कामाला नाही आहेत ती पण विदाऊट ड्युटीवरील पण इथं हजर झालेली आहे असे करून एकूण महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे पंचवीस ते तीस कर्मचारी आता सध्या इथे कामावर हो आग नियंत्रणात आलेली आहे आता काय कसं पॅनिक व्हायचं काही सिच्युएशन नाही